अशी असावी मैत्री.
एका अरण्यात एक छोटासा हरीण होता. मध्येच तो आपला कळप सोडून एकटाच रानावनात फिरायचा. असा भटकत असताना एकदा त्याला एका शिकाऱ्याने पकडले. शिकाऱ्याने त्याला ठार मारले नाही. त्याने त्याला राजवाड्यात नेले. राजपुत्राला तो हरीण फार आवडला. त्याने शिकाऱ्याला बक्षीस दिले आणि तो हरीण ठेवून घेतला. राजपुत्र त्या हरणाचे खूप लाड करायचा. त्याला आंघोळ घालायचा. त्याला खायला चांगले चांगले कवळे कवळे हिरवे गवत द्यायचा. त्या हरणाला मात्र तेथे काही करमेना. तो नेहमी दुःखी असायचा. म्हणून एक दिवस राजपुत्राने त्या हरणाला अरण्यात सोडून दिले. हळूहळू त्या हरणाची उंदीर व कावळा यांच्याशी मैत्री जमली. एक दिवस एक कासवही त्यांना येऊन मिळाला. तेव्हा उंदीर कासवाला म्हणाला, "अरे, तू तलाव सोडून इथं कशाला बरं आलास? एखादा शिकारी आला तर आम्ही कोणीही त्याच्या हाती लागणार नाही. हा हरीण बघता बघता पळून जाईल, कावळा उडून जाईल आणि मी एखाद्या बिळात शिरेल. तुला मात्र यातलं काहीच जमणार नाही. मग तुझं कसं होणार? तू आपला परत जा कसा." तेव्हा कासव म्हणाला, "अरे, असं म्हणू नकोस. मी तुमच्याशी मैत्री करण्यासाठी आलो आहे. संकटकाळी उपयोगी यावं म्हणून शहाण्यानी जीवाला जीव देणारे असे मित्र जोडावेत. ज्याने मित्र जोडला नाही त्याला संकटातून वाचवण्याची आशा नसते. असे त्यांचे बोलणे चालू होते. तितक्यात हातात धनुष्यबाण घेऊन एक शिकारी तेथे आला. त्याला पाहताच उंदीर बिळात शिरला, कावळा उडून झाडाच्या शेंड्यावर बसला, हरीण सुसाट पळत सुटला. बिचारा कासव मात्र जमिनीहून हळूहळू चालू लागला. तेवढ्यात शिकाऱ्याने कासवाला पकडले. पिशवीत टाकले. पिशवीचे तोंड एका दोरीने बांधले आणि पिशवी खांद्यावर टाकून तो जाऊ लागला. शिकारी कासवाला पकडून नेत आहे हे पाहून उंदराला अतिशय वाईट वाटले. तो रडू लागला. इतक्यात हरीण व कावळा तिथे आले. त्यांनाही अत्यंत दुःख झाले. पण ही वेळ दुःख करत बसायची नाही हे त्यांच्या लक्षात आले. हे त्यांनी ओळखले. आपल्या मित्राचे प्राण धोक्यात आहेत. त्याला काही करून सोडवले पाहिजे असे त्यांनी ठरवले. कावळा म्हणाला, "आता मी सांगतो तसं करू या. तो शिकारी ज्या मार्गाने गेला त्या मार्गानेच हरण जावं आणि एखाद्या तलावाच्या काठी अगदी निश्चिंत पडून राहावं. मी त्याच्या डोक्यावर बसून चोचीने खरवडल्यासारखं करीन. शिकाऱ्याला वाटेल हरीण मेलेला आहे. तो कासवाला खाली ठेवून हरणाजवळ जाईल. त्याच क्षणी हरणाने ताटकन उठून पळून जावं.
शिकारी त्याचा पाठलाग करू लागेल. तेवढ्यात उंदराने पिशवीचा बंद तोडून टाकावा. कासवाला पिशवीतून बाहेर पाडावं आणि तलावात शिरावं.
कावळ्याने सांगितलेली ही युक्ती सर्वांना एकदम पसंत पडली आणि सर्वजण कामाला लागले. तलावाच्या काठावर हरीण निपचित पडलेला असून कावळा त्याला चोचीने टोचत आहे हे शिकाऱ्याने पाहिले. खूप दमल्याने हा हरीण मरून पडला असावा असे शिकाऱ्याला वाटले. शिकाऱ्याला आनंद झाला. त्याने ताबडतोब कासवाला खाली ठेवले व हरणाकडे धाव घेतली. तेवढ्यात उंदराने पिशवीचे बंद कुरतडून तोडून टाकले. कासव पिशवीतून बाहेर पडला आणि झटकन तलावात शिरला. तेवढ्यात तो हरीणही ताडकन उठला व वाऱ्याच्या वेगाने धावत सुटला. कावळा उडून गेला. हा प्रकार पाहून तो शिकारी गोंधळला. मागे वळून बघतो तो कासवही पसार. आपली चूक शिकाऱ्याच्या लक्षात आली. पश्चात्ताप करत तो निघून गेला. शिकारी निघून गेल्यावर उंदीर, कावळा आणि हरीण व कासव असे ते चौघे मित्र एकत्र आले. त्यांनी एकमेकांना आलिंगन दिले. कासव म्हणाला, संकटातून सुटलो बुवा एकदाचे. मित्रामुळे बचावलो. आणि पुढे ते सुखाने एकत्र राहू लागले. लहानपणीचा हा धडा तुम्हाला आवडला का? नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.